आरक्षणाचा तर विषय आहेच, पण ह्या सुद्धा मागण्या सरकारने घेतलेल्या नाहीत आणि सरकारनं आमच्या त्या 5 कोटी मराठा नेतृत्वाकडे गेलेच नाही. त्याच्या पुढचं दुसरं महत्वाचं काय आहे, तर आपल्या अंगावरती कोंबडी चोर सोडलाय, आपल्या अंगावरती गोप्या बडाकर सोडलाय, आपल्या अंगावरती सदावर्ते सोडलाय, म्हणजे आपल्याला डवचाचं काम चालू आहे, आपल्याकडून काहीतरी अघटित करायचं आपण, ह्यासाठी जे प्रयत्न आहेत हे सरकारचे असले प्रयत्न नको आहेत.
आपल्या उपोषण करायला बसलेले आहेत साहेब. त्यांचं एवढंच मागणं आहे की साहेब, अधिवेशनमध्ये विषय होईल, पण आपलं जरांगे पाटलाचं उपोषण सोडवायचं फार महत्वाचं आहे. त्यांना एक मिनिट स्पीकरवर घेऊ का? हां.
साहेब एक मिनिट, साहेब माऊली पवार बोलतोय, solapur मराठा क्रांती मोर्चा आंदोलक. आता मीडिया साहेब सगळी समोर आहे, सगळे तुम्हाला ऐकायला, आमदार साहेब बी समोर आहेत. आम्हाला आरक्षणाच्या अगोदर आमच्या मराठा योद्धा जरांगे पाटलाचा जीव तुम्ही वाचवला पाहिजे साहेब.
त्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री त्यांच्याशी संपर्कात आहेत. त्यांनी मागितलं तशा प्रकारचे जे काही खुलासे आहेत ते देखील आपण पाठवले आहेत.
साहेब आमचं दुर्दैव हे आहे साहेब, तुम्ही उपोषण उठवायच्या अगोदर तुमचे ते सदावर्ते साहेब, ते छगन भुजबळ, ते कोंबडी चोर नारायण राणे ज्या पद्धतीने साहेब आमच्या नेत्याबद्दल बोलले त्याचा निषेध आहे साहेब, हे चुकीचं साहेब.
आपलं सरसकट आरक्षण देण्याचं जो आपलं मागणी आहे, ह्या मागणीला मी प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर आहे. असं आज नाही आहे. गेल्या पहिल्या सुरुवातीला जेव्हा विधानसभेमध्ये हा आंदोलन निर्माण झालं होतं तेव्हा खेडेकर मॅडम आमच्याबरोबर आमदार होते साहेब. त्या तुम्ही काढून बघितलं तर त्यावेळी मी त्यांच्याबरोबर होतो. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ जो आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी आहे. म्हणजे मी असं नाही की वेगळं तुमच्यापासून आहे, मी आमचंही सातत्यानं मागणी आहे, आम्ही सातत्यानं तुमच्या बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हीही समजू शकतो. काही कायदेशीर अडचणी असतील त्या सरकारने आपल्या कायदेशीर अडचणी ते पूर्ण करण्याला थोडा वेळ लागलाय, एवढंच खरं आहे. गेल्या आपण मागासवर्गीय आयोगाचं आजच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतलं सकाळी, त्यांनी स्पष्ट सांगितलं की मागासवर्गीय आयोगाचा निकाल काल संध्याकाळी आम्हाला मिळालेला आहे. मंत्रिमंडळासमोर ठेवू 20 तारखेच्या जो अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आम्ही ते पारित करून घेऊ असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की यावेळेला जो कायदेशीर आरक्षण आपल्याला पाहिजे ते आरक्षण मिळून जाईल, त्याच्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहेत आणि त्यासाठी आम्ही आग्रहाने त्यांच्याबरोबर भांडू आणि तुमच्या बरोबर राहू.